आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवनियुक्त पोप लिओ चौदावे यांचा शपथविधी आज व्हॅटिकन सिटीच्या सेंट पीटर्स चौकात होणार आहे. जगभरातून मान्यवर या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स, त्यांच्या पत्नी उषा व्हान्स, परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ तसंच कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांचा त्यात समावेश आहे. रोमन कॅथोलिक चर्चचे पोप फ्रान्सिस यांचं गेल्या आठ मे रोजी निधन झाल्यानंतर रॉबर्ट फ्रान्सिस प्रेवोस्ट यांची निवड नवे पोप म्हणून झाली. शपथविधी झाल्यावर नव्या पोपना पारंपरिक पोशाख आणि अंगठी नजर करण्यात येईल. नंतर ते पदभार स्वीकारतील. बांगलादेशातून आयात होणाऱ्या काही वस्तूंसाठी परदेश व्यापार महासंचालनालयानं नवीन निर्बंध घातले आहेत. बांगलादेशातून सर्व प्रकारच्या तयार कपड्यांच्या आयातीला भूपृष्ठ मार्गे बंदी असेल, पण न्हावा शेवा आणि कोलकाता या सागरी बंदरांमधून या वस्तूंच्या आयातीला परवानगी असेल. त्याशिवाय फळं, फळांच्या स्वादाची आणि कार्बोनेटेड पेय, प्रक्रियाकृत अन्नपदार्थ, कापूस आणि कापसाच्या धाग्याचा कचरा, रंगद्रव्य, प्लास्टिसायझर्स आणि देशांतर्गत उद्योगांसाठी वापरले जाणारे ग्रॅन्युल्स वगळता प्लास्टिक आणि पीव्हीसीच्या तयार वस्तू आणि लाकडी फर्निचरच्या आयातीवर बंदी असेल. मासे, एलपीजी, खाद्यतेल आणि क्रश्ड स्टोनच्या आयातीवर मात्र हे निर्बंध लागू नाहीत. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं आज E O S zero nine या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. मात्र उड्डाणाच्या तिसऱ्या टप्प्यात तांत्रिक बिघाडामुळे ही मोहीम अयशस्वी झाल्याचं इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायणन यांनी सांगितलं. तेलंगणातील हैदराबाद इथल्या गुलजार हाऊसमध्ये लागलेल्या आगीमुळे झालेल्या जीवितहानीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं आहे. या आगीत सतरा जणांचा मृत्यू झाला आहे. सोशल मीडिया पोस्टमध्ये मोदींनी प्रत्येक मृतांच्या नातेवाईकांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीतून दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे, तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये दिले जातील. आज आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस आहे. त्यानिमित्तानं पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीतली देशातली सर्व स्मारकं आणि संग्रहालयांमध्ये आज मोफत प्रवेश मिळेल असं केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयानं जाहीर केलं आहे. देशाचा सांस्कृतिक वारसा जतन करण्यामध्ये तसंच शिक्षण आणि संवादाला प्रोत्साहन देण्यात संग्रहालयांची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करणं हे आजच्या दिवसाचं उद्दिष्ट आहे. I P L क्रिकेटमध्ये जयपूरमधील सवाई मानसिंग स्टेडियमवर पंजाब किंग्सनं निर्धारित वीस षटकात पाच गडी बाद एकशे एकोणतीस धावा केल्या असून राजस्थान रॉयल्सपुढे जिंकण्यासाठी एकशे तीस धावा करण्याचं आव्हान ठेवलं आहे. त्याआधी पंजाब किंग्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. आज दुसऱ्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सचा सामना दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियमवर संध्याकाळी साडेसात वाजता गुजरात टायटन्सशी होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.